हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Kavita Nagude recipe and blog. तर आज आहे ना छान अशी एक रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर संक्रांत जवळ येते आणि संक्रांत आली म्हटलं तर तिळगुळाचे लाडू झालेच पाहिजे. तर स्पेशल तिळगुळाचे नाही आहे, तर आपण शेंगदाणे तिळगुळ असं पण म्हणू शकतो. तर थंडीचे दिवस चालू आहे आणि तीळ, शेंगदाणे, गूळ हा पौष्टिक असतो आपल्या शरीरासाठी. तर म्हटलं चला संक्रांतीसाठी पण तुम्ही असे बनवू शकता आणि मुलांच्या टिफिन वगैरेसाठी थंडीच्या दिवसात पण खाऊ शकता. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी शेंगदाणे ना भाजून घेतले होते, पण गरम नव्हते राहिले कारण की थोडं जास्त वेळ झाला होता, मध्येच माझं दुसरं काम निघालं, त्यामुळे ते थंड झाले होते, त्यामुळे पटपट शेंगदाण्याचे साल निघत नव्हते. पण गरम गरम जर भाजलेले शेंगदाणे असेल तर साल पण छान निघतात शेंगदाण्याचे. इथं थंड झाल्यामुळे ते पटपट निघत नव्हते, तरी पण मी काढण्याचा प्रयत्न करत होते. काही नाही काढले तरी चालतात, तसं काही नाही आहे, पण काढले तर थोडेसे चांगलं वाटतं. आणि इथं मी गूळ घेतलेला होता, म्हटलं थोडंसं बारीक करून घेऊ म्हणजे मिक्सरला वाटण्याला वाटायसाठी इझी पडेल. आणि हे शे शेंगदाण्याचे जास्त काही साल निघाले नव्हते, पण ठीक आहे, जेवढे निघाले तेवढे निघाले. तर अशा पद्धतीने व्यवस्थित साल वगैरे मी काढून घेतले आणि मी ते वाटीने मोजून घेत होते, कारण की मग मला गूळ टाकायला कळेल की गूळ किती वापरायचा आहे. तर मी इथं अडीच वाटे शेंगदाणे घेतले होते आणि त्यासाठी मी गूळ पण मोजूनच घेणार होते, म्हणजे अंदाज येतो की किती किती शेंगदाण्याला किती गूळ वापरायचा आहे ते. तर तुम्ही पण असंच मोजून घेत जा, म्हणजे एक अंदाजाने केलं अंदाजे घेतलं तर थोडं कमी जास्त होतं, पण मोजून जर टाकलं तर कमी जास्त होत नाही. त्यामुळे मग मी तर वाटीनेच शेंगदाणे मोजून घेत होते. तर असे अडीच वाटे माझे शेंगदाणे भरले होते, त्यामुळे मग आता मी गूळ पण मोजून टाकणार होते, म्हणजे त्याचं परफेक्ट असं गोड गोडपणा येतो त्याला. आणि इथं गूळ मी बारीक केलेला होता थोडासा, म्हणजे मिक्सरला वाटायला इझी पडतं. तर मी इथं गूळ पण आहे ना दीड वाटी घेतला होता, पण थोडासा कमी वाटला म्हणून मी चालू चालूमध्ये परत थोडासा घेतला होता. तर अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित मेजरमेंट करायचं आहे.
अशा पद्धतीने मी दीड वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, म्हणजे स्वच्छ कोरडं करायचं, ओलापणा नसला पाहिजे त्याच्यामध्ये. तर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण हे सगळं थोडं थोडं करून वाटून घ्यायचं, जास्त नाही वाटायचं, बारीक पण जास्त करायचं नाही, एकदम पावडरसारखं आपल्याला थोडंसं बारीक आपण बघतो ना बारीक होण्याच्या अगोदर, तर थोडंसं असं आबडधोबडच, जास्त आबडधोबड नाही आणि जास्त बारीक पण नाही. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही मिक्स करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे कूट करायचं असं थोडक्यामध्ये. आणि असं गोळा करून बघायचं, म्हणजे लाडू तयार होतो का. गूळ आणि शेंगदाणे एकत्र काढले आहे आणि आपलं गूळ पण पाणी सोडतो आणि शेंगदाण्याचं पण तेल निघतं बाहेर, त्याच्यामुळे गोळा बनायला वेळ लागत नाही. अशा पद्धतीने आपण सगळं शेंगदाण्याचा कूट काढून घेतला आहे दोन्ही मिक्स करून. आणि गूळ कसं खाली चिटकतो ना, तर मग ते पण भांड्याला चिटकलं होतं म्हणून ते पण मी व्यवस्थित काढून घेतलं आणि चांगला गूळ आणि शेंगदाणे चांगला चांगला मिक्स करून घेतले. गाठी वगैरे नको व्हायला किंवा गूळ थोडासा राहायला नको वाट वाटताना, त्यासाठी मग मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेत होती. चांगलं मिक्स केलं. त्यानंतर आपल्याला इथे थोडंसं तेलाचा वापर करायचा आहे. शेंगदाण्याचं पण तेल निघतं, पण तरी पण थोडासा एक एक जीव येण्यासाठी आपल्याला थोडासा तेलाचा वापर करायचा आहे, त्यामुळे मी थोडंसं तेल वापरलं आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. आणि याच्यामध्ये जर अजून तीळ तीळ घातले तरी चालतात आणि ड्रायफ्रूट पावडर जर घातली तरी पण अजून छान. तर मी असे शेंगदाण्याचे आणि गुळाचे केलेले आहे आणि थोडंसं तेल वापरलं आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट पावडर टाकायची असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट पावडर पण टाका आणि तीळ वापरायचे असेल तर तीळ तुम्ही तिळाचा पण वापर केला तर ते पण आपल्या आरोग्यासाठी पौष्टिकच आहे. तर असे मी छोटे छोटे आपले लाडू बनवून घेणार घेणार होते. अशा पद्धतीने आपण सगळे लाडू बनवून घ्यायचे. तर बघा तुम्ही बघू शकता मी इथं सगळे असे छान लाडू बनवून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही आमच्या प्रांजलला पण खूप लाडू आवडतात आणि तिला स्कूलमध्ये पण मी देत असते. तर कसे वाटले तुम्हाला माझ्या ला लाडूची रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर जा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत आणि ब्लॉगसोबत. Bye bye.
Bye bye.